उसाळगावचे पाटील मुल्ला उद्धव ठाकरे रायगडच्या दौऱ्यावर होते आणि अपेक्षेप्रमाणे तोंडावर आपटण्याची एवढी सवय झालेली आहे उद्धव ठाकरेंना की कोकणाला मध्ये प्रवेश केला आणि पंचवीस वर्ष जे शिवसेने बरोबर होते दळवीजी माजी आमदार दळवीजी यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला म्हणजे उद्धव ठाकरेच था पायगुड केवढा वाईट आहे किती मोठा चपट्या पाहायचा आहे याचं ज्वलंत उदाहरण आहे मला या निमित्ताने त्यांना फक्त एक प्रश्न विचारायचा मुलगा उद्धव ठाकरेंना कि तुम्हाला जेवढी चिंता जेवढं वाईट वाटलं कुठल्याही महिलेवर अशा पद्धतीचा अत्याचार होणं हे फार वाईट आहे आणि चुकीच असत जेवढ वाईट जेवढी चिंता तुम्हाला बिलकीच बांधूनची आहे तेवढीच चिंता तुम्हाला आमची हिंदू बहीण दिशा साल्यानची नाही का दुसरी आमची हिंदू बहीण डॉक्टर स्वप्न पाटकरची नाही का ते फक्त आता डोळ्यांनी फक्त सगळं हिरवत दिसायला लागलेलं ला आहे काय देशभरामध्ये दे। बिलकीस बांधूनवरच अत्याचार झालाय बाकी कोणाच महिलावर अत्याचार झालेला नाही आणि तुमच्याच पक्षात काय तुमच्या घरामध्ये एका व्यक्तीने दिशा साल्यांवर अत्याचार केलेला आहे सामूहिक बलात्काराचा आरोप हो त्याच्यावर आहे मग त्याबद्दल पण थोडं मत व्यक्त केलं असत थोडं वाटलं असत की बाबा तुम्हाला समस्त महिला भगिनींची चिंता आहे आणि तुम्हाला फक्त हिरव्याचंच राजकारण करायचं नाही हे स्पष्ट झालं असत तसं ना करता अपेक्षेप्रमाणे मनातलं आणि जे ओटामध्ये होतं ते त्याबद्दल बोलून टाकलं भारतीय जनता पक्ष मोदी साहेब आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर गरड ओकण्याच्या शिवाय कोकणामध्ये जाऊन अजून हे वेगळं काय करणार पंतप्रधान खरं म्हणलं तर फार मोठा जोक मारला की त्याला कोणतरी इथे सांगितलं बाबा तुम्हाला पंतप्रधान म्हणायचं नाही का मला काल बोलू असायला था। थांबत नाही कारण का त्याची पोलीस पाटील म्हणण्याची लायकी नाही तो मोठ्या पंतप्रधानांचे स्वप्न भैरत तो जोकत असतो तो आणि तुम्हाला फार